You're watching Ahmednagar City Channel.
शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरील फोल्ड उठविण्यासाठी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते सरसावले. नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्याला भारतीय बँक व बँक ऑफ इंडिया व्यवस्थापनाने फोल्ड लावले असल्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही आर्थिक व्यवहार करता येत नाहीये अथवा शासनाकडून आलेल्या विविध योजनांची रक्कम, दुष्काळाचा निधी देखील उचलता येत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. हा गंभीर प्रश्न निर्माण झाल्यामुळे नायगाव तालुका युवक काँग्रेसच्या माध्यमातून तात्काळ फोल्ड काढा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
नायगाव येथे सर्व बँक, नॅशनलाइज बँकांवर युवक काँग्रेसच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. हजारो शेतकऱ्यांचे खाते होल्ड करून बँक हे मुजोर प्रशासन गेंड्याच्या कातडीसारखं वागत आहे आणि आज रवींद्र पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माणिक पाटील चव्हाण आणि बाकी शेतकरी सगळे मिळून बँकेला एक आम्ही विनंती केली की जे काही खाते होल्ड करून शेतकऱ्यांचे पैसे, आज पेरणीचे दिवस आहेत, अनेकांना अडचणी आहेत, दवाखान्याच्या आहेत, त्यानंतर घरगुती अडचणी असल्यामुळं, शैक्षणिक अडचणी असल्यामुळं हे बँक मुजोर प्रशासन हे बँकेचं शेतकऱ्यांना भूलथापा देऊन त्यांना फिरवत आहे. तर हे सगळ्यांना खात्याचे होल्ड काढून सर्व शेतकऱ्यांना एक मदत व्हावी म्हणून युवक काँग्रेसच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळात बँकेनं जर अशाच चुका केल्या तर बँकेला कुलूप ठोकू असं युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि बँकेनं आश्वासन दिलेलं आहे की सर्वांनी ॲप्लिकेशन केल्याच्या नंतर खात्याचे होल्ड काढण्यात येतील आणि सर्व शेतकऱ्यांना त्याची मदत होईल.
नायगाव तालुका युवक काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीनं आणि नायगाव विधानसभेचे युवा नेते रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्याच्या अनेक बँकेच्या माध्यमातून अडचणी होत्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी आज एक युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही एक आगळं वेगळं उपक्रम राबवत आहोत. कोणी देवदर्शनासाठी तिरुपतीला नेत आहे, कोणी काशीला नेत आहे, तर आम्ही एक आगळं वेगळं दर्शन बँकेचं असेल किंवा तहसीलचं असेल या माध्यमातून एक शेतकऱ्याची सेवा झाली पाहिजे. शेतकऱ्याचे होल्ड जे शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लागलेला आहे तो होल्ड निघाला पाहिजे. शेतकऱ्याला जे गव्हर्मेंटचं अनुदान भेटत आहे ते अनुदान मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही नायगाव हैदराबाद बँक असेल, इंडिया बँक असेल, BY bank असेल, इथं सगळीकडे भेट दिलोत आणि निवेदन दिलोत. यावर आत्ताच मॅनेजरांनी सांगितलं की येणाऱ्या शेतकऱ्याला अडचणी येणार नाहीत असे आश्वासन आम्हाला भेटले आहेत. त्यामुळे आम्ही आता पुढे निवेदन देणार आहोत. तरी युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही असेच आगळे वेगळे उपक्रम राबवू आणि आंदोलनं करू. जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर आम्ही युवक काँग्रेस ठामपणे त्यांच्या पाठीशी राहू, एवढंच सांगतो.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.